नमस्कार मंडळी, दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आपला कोकन mahotsav आयोजित करण्यात आला आहे. तर 2025चा हा पहिला कोकन mahotsav आहे जो Mira Bhayandar मध्ये आयोजित करण्यात आला आहे नीलम धवन यांच्याकडून. तर मी तुम्हाला याच्याबद्दल पूर्ण डिटेल्स देणार आहे की कोणकोणते प्रोग्राम होणार आहे. आत गेल्यावर मी तुम्हाला सांगणार की कोणकोणते स्टॉल्स इथे अवेलेबल आहेत, लहान मुलांचे कोणते गेम्स आहे, गेम झोनमध्ये काय काय आहे. आणि खरं सांगू तर महिला मंडळ म्हणजे मिसेस मिस्टर म्हणजे जे महिलांचे प्रोग्राम्स पण इथे होणार आहेत, तीही डिटेल्स मी तुम्हाला टायमिंग सकट देणार आहे. आणि हा कोकन mahotsav 3 जानेवारीपासून सुरू झाला आहे. तर चला माझ्याबरोबर आपण आत जाऊन बघूया की आत काय काय फॅसिलिटी अवेलेबल आहे. जसं काय तुम्ही बघत आहात मंडळी, खूप गर्दी आहे आज. म्हणजे मला असं वाटतं या जत्रेचा दुसराच दिवस आहे आणि खूप गर्दी आहे. सगळे लोक इथे यायला सुरू झालेली आहे. चांगली गोष्ट आहे, लोकांमध्ये आजही म्हणजे जत्रेसाठी एवढी उत्सुकता आहे, ही खूपच चांगली गोष्ट आहे. जसंच आपण एंट्री करतो शिवाजी महाराजांची, म्हणजे तुम्ही बघू शकता शिवाजी महाराजांची प्रतिमा पहिली दिलेली आहे. दरवर्षी मला वाटतं असेच असते, कधी गणपतीची मूर्ती असते तर कधी शिवाजी महाराजांची प्रतिमा असते. स्टॉल तुम्ही बघत आहेत फ्रेंड्स, म्हणजे प्रत्येक प्रकारचे लोणचं तर फेमस आहे आणि जत्रेमध्ये तर असलेच पाहिजे. आणि मुखवासाचे स्टॉल तर मला वाटतं दर जत्रेच्या म्हणजे प्रत्येक जत्रेच्या इथे मुखवासाचे स्टॉल असतातच असतात. पापडचा स्टॉल लागला आहे आणि पाणीपुरी, नाचणीचे पापड, पालक पापड, कोल्हापुरी ठेचा पापड, म्हणजे प्रत्येक प्रकारचे इथे पापड अवेलेबल आहे. हे कोणते पापड आहेत?
पंजाबी मसाला पापड आहेत.
पंजाबी मसाला पापड
मसाला पेरी पेरी मसाला आहे. ऑनियन रागी फ्लेवर येणार.
म्हणजे हे फ्लेवर येणार का पेरी पेरी मसालाचा?
ऑनियन रिंग आहे, ऑनियन रिंग नाचणी असणार याच्यामध्ये.
पण हे ओनियन रिंग म्हणजे ओनियनचे नाही आहेत ना, नाचणीच्या पिठाचे.
नाचणी आणि ओनियन मिक्स असणार आहे.
अच्छा, ओनियनचा फ्लेवर आहे.
ऑनियनचा फ्लेवर येणार आहे खायला. हे बटाटा आहेत, हे नाचोस आहेत, हे गार्लिकमध्ये आहेत.
हां, हे बटाटा आहे. हे नाचोस आहेत.
हां, 60ला एक, 100ला दोन.
कितीला हे? 60ला एक 100.
60ला एक, 100ला दोन.
आणि हे
सेम भाव सेम.
सगळ्यांचं सेम आहे. तर फ्रेंड्स, कोणतेही पापड तुम्ही घेत असाल तर हा 60ला एक आहे, पण 100ला 2 घेत असेल तर 100ला 2 तुम्हाला हे भेटणार आहे.
जत्रेत आलो आणि पान स्टॉल नसणार असं तर होऊच शकत नाही. तुम्ही इथे बघू शकता कलकत्ता मिठा मसाला पान, इवन चॉकलेट पान पण इथे अवेलेबल आहे आणि फायर पान ही अवेलेबल आहे. फायर पान मी लास्ट जत्रेत ट्राय केला होता, म्हणून मी आता ट्राय नाही करणार आहे. तसं तर मज्जा येते फायर पान ट्राय करायला, पण यावेळी मी नाही ट्राय करत आहे फायर पान. हा तर माझा फेवरेट स्टॉल आहे. मला बघून शाळेची आठवण आली आहे. मला माहिती आहे तुम्हालाही हा स्टॉल बघून शाळेची आठवण आलीच असेल आणि तोंडात चक्क पाणी आलं असेल. माझ्याही तोंडात पाणी आलं आहे, म्हणून मी तर काही कंट्रोल करू शकत नाही आहे. तर काहीतरी आपण नक्कीच ट्राय करूया. काय ट्राय करूया मी विचार करत आहे.
खूप खूप धन्यवाद सीमाताई.
तसं तर मला सगळंच पाहिजे आहे, पण सगळंच नाही एकसाथ खाऊ शकत. तर आपण कैरी ट्राय करूया. ये
नक्कीच यानंतर आपण सुजाताताईंना विनंती करणार आहोत की त्यांनी रंगमंचाच्या मध्यभागी जायचंय.
फ्रेश है क्या?
सर्वांना विनंती आहे वेशभूषा करणाऱ्यांनी जो रंगमंचावरती नारळ वाढवून ठेवलेला त्या नारळाच्या बरोबर समोर मध्यभागी आपण उभं राहायचं.
चला, मी तर माझी फेवरेट बोरं घेत आहे. हा, ये बोर देना. कैसा? 20 से ही स्टार्टिंग है. 20 रुपयाची बोरं घेत आहे मी. एक दे दो ना ये. Thank you. लहान मुलांना जर तुम्ही आणणार असेल तर विचार करून आणा, कारण का तुमचे खिसे खाली होणार आहे. तुम्हाला तर माहीतच असतं, जत्रेमध्ये लहान मुलांना आणलं तर खिसे खाली करायची तयारी ठेवलीच पाहिजे. जसं का तुम्ही बघत आहात, गेम झोन पण गच्च भरलेला आहे आणि सगळीकडे नुसती लाईन लागली आहे आणि गर्दी लागली आहे प्रत्येक गेममध्ये बसण्यासाठी. मलाही कोणत्या तरी गेममध्ये बसायचं आहे, पण लाईन खूप आहे फ्रेंड्स. तरी मी ट्राय करीन, मला ॲटलिस्ट एक गेम तरी मी ट्राय करीन बसायला, कारण का मला आकाश पाळणा खूप आवडतो. आकाश पाळण्याजवळ मी आलेली, पण खूप बघत आहे तुम्ही फ्रेंड्स, खूप लाईन लागलेली आहे. मला खूप वेट करायला लागेल, म्हणून मी ट्राय करीन की मी नंतर आरामात येऊन मी आकाश कंदील, आकाश पाळण्यामध्ये बसीन. आणि इकडे एवढी लाईन नाही आहे, पण मला सध्या या गेममध्ये बसायचं नाही आहे. आणि हा इथे हे तुम्ही बघत आहे भूत बंगला पण अवेलेबल आहे. मनोरंजन खेळ आहे हा. ऑलमोस्ट तुम्हाला सगळ्यांना माहित आहे भूत बंगला म्हणजे काय आहे. आतमध्ये गेल्यावर म्हणजे तुम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न केला जातो. ज्यांना भीती वाटते त्यांनी स्किपच करा, पण ज्यांना भीती वाटत नाही त्यांनी नक्की भूत बंगल्यामध्ये जाऊन या.
बस. मी बॉलिंगचा गेम खेळत आहे. जसं की तुम्ही बघत आहात, प्रत्येक नंबर म्हणजे कॅल्क्युलेट बघत आहात समोर. 10 नंबरवर ते प्राईज आहे, 35 नंबरवर प्राईज आहे. तर आपण बघूया आपले किती कॅल्क्युलेट होतात आहे. मी तर फर्स्ट टाइम खेळते, माझा लक ट्राय मी करते. 4 नंबर गेला आहे. फिर से 6, 4 आणि 6 10 झाले आहेत. 6, 16 आणि 4 20, 23. क्या है? कुछ है क्या? 23. कुछ भी नहीं है. 20 के ऊपर कुछ नहीं है क्या? क्या मिलेगा? कुछ मिलेगा कि नहीं मुझे? 25. <laughs> चला, 50 रुपयामध्ये काहीतरी आपल्याला भेटलेलं आहे. मला 50 रुपयामध्ये हे भेटलेलं आहे. Not bad. Friends, last time बोरिवलीच्या जत्रेमध्ये गेलेली तेव्हाही मी हा शूटिंगचा गेम खेळली होती. मला खूप आवडला होता, म्हणून मी आज परत हा गेम ट्राय करत आहे. इथे विचारूया, भैया कितने का?
50 का 10 गोली आता है.
50 का 10 गोली देना.
एंजॉयमेंट है मैडम.
चला फ्रेंड्स, तर ट्राय करूया. माझ्या दुश्मनला नजरेसमोर ठेवूया. कहाँ रखना है मुझे? <laughs> किधर दिख रहा है?
लोड होने दो ना.
नहीं, मैं देख रही हूँ किधर दिख रहा है.
हाँ, ये यहाँ से निशाना लगाओ यहाँ और इसको बीच में लम रखना चाहिए.
हम. अच्छा, लोड
हाँ, पकड़ के रखो.
ऐसे एक एक लोड करना पड़ेगा.
एक एक सही है ना?
पहला ही निशाना लग गया, देखो. बस अपने दुश्मन को सामने रखना है और मारना है. <laughs> तर फ्रेंड्स, मी माझ्या दुश्मनला समोर ठेवलंय आणि मारते. नहीं लगा. हाँ, अभी सोचा नहीं मैंने उसके बारे में.
तर फायनली माझ्या 10 शूटमध्ये मी 8 शूट तर मारलेलेच आहे. Not bad. लीजिए. गेम्स तर इकडे खूप आहे. लहान मुलांसाठी तर मला वाटतं मजाच मजा आहे, मोठ्यांसाठी पण काय कमी नाही आहे. तुम्ही जर याल तर खरंच प्रत्येक गेममध्ये आतले 2-3 गेमचा तर एक्सपिरियन्स घ्या. खाण्यापिण्याचे स्टॉल्स तर इथे भरपूर आहे. किच्चा पापड आणि दाबेली. तर किच्चा पापडबद्दल विचारूया आपण. भैया किच्चा पापड कितने का है? 50 रुपये. और दाबेली? दाबेली 20. Not bad. 50 रुपये किच्चा पापड आणि दाबेली 20. पण अजून पण मी बघणार आहे की अजून कोणकोणते स्टॉल लागले आहेत आणि नंतर मग मी डिसाईड करणार आहे की मला काय खायचं.
शिबिराचं महायज्ञ या ठिकाणी आयोजित केलेलं आहे निलमताईंच्या वतीने. आणि सांगायला आनंद होतोय की गेल्या दोन
देवी माताची मूर्ती इथे स्थापित केली आहे. तर आता मी बघितलं आहे दिल्ली की फेमस कुल्फी. वा, दिल्लीवरून आली आहे का ही कुल्फी मला माहित नाही. टेस्ट करून बघूया आपल्या इकडच्या कुल्फीमध्ये आणि दिल्लीच्या कुल्फीमध्ये काय फरक आहे. मला तर वाटतं सेमच असेल. भैया कितने का दिया? एक देना. दिल्ली से आए हो क्या आप? हाँ सच्ची? क्या डिफरेंस है यहाँ की कुल्फी में और दिल्ली की कुल्फी में? सेम ही है ना? तसे तर सेमच दिसतंय, काय फरक वाटत नाही आहे. पण 20 रुपये not bad, खूप चांगली आहे 20 रुपयामध्ये. दिल्लीची फेमस कुल्फी झाली आणि आता कोलकाताचा फेमस चिकन रोल सेंटर आहे हा.
तितली जोनाई असं तिचं नाव आहे आणि आजच्या या नृत्य स्पर्धेचं शेवटचं सादरीकरण करण्यात आलेलं आहे.
प्रत्येक स्टेटमधून इथे स्टॉल्स आहेत असं मला वाटतंय, कारण का दिल्ली झाली, आता कोलकाताचा फेमस चिकनही बघून घ्या तुम्ही.
मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे की या संपूर्ण उपक्रमामध्ये जे रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे, या रक्तदात्यांकडून ही संधी ज्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिली ते आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या नीलमताईंचा सन्मान या सर्व संस्थांच्या पदाधिकाऱ्यांना करायचा आहे.
आज सॅटर्डे आहे तर मला तर चिकन खायचं नाही, तर म्हणून मी हे ट्राय करत नाहीये. रोलर कोस्टर फ्रूट आईस्क्रीम पण इथे अवेलेबल आहे. मी फर्स्ट टाइम कोणत्या जत्रेमध्ये हा फ्रूट स्टॉल, आईस्क्रीम स्टॉल बघत आहे, कारण का मी कुठे बघितला नव्हता.
त्यामुळे मी संस्थांच्या सर्वच पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी रंगमंचावरती यायचंय.
हा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे माझा.
सद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांचे हे सर्व पदाधिकारी पुढच्या महिन्यात सर्व संस्थांच्या पदाधिकाऱ्यांना करून सन्मान या ठिकाणी होतोय.
तर त्याला आईस कर.
फक्त व्हेजच नाही, इथे नॉनव्हेज आयटम पण खूप अवेलेबल आहे. व्हेजमध्ये पण लॉलीपॉप आणि कबाब हे सगळे आयटम आहे आणि बिर्याणी पण इथे अवेलेबल आहे. चांगली गोष्ट आहे, कोणाला जर इथेच राहायचं असेल म्हणजे लेट नाईटपर्यंत तर इथेच बिर्याणी खाऊन जाऊ शकतात गाईज.
आभार मानते. ते आता उद्या सकाळीच कुठे दुसरीकडे त्यांचा कॅम्प असल्यामुळे ते अगोदरच निघून गेलेले आहेत तिथून.
हे काहीतरी नवीन आहे, स्ट्रॉबेरीज अँड क्रीम्स. त्याच्यामध्ये हे लोक आईस्क्रीम आणि बिस्किटमध्येही बनवून देत आहे. हे बघत आहे तुम्ही, मारी बिस्किटमध्ये हे बनवलेलं आहे. एक पीस 10 रुपये, not bad. हे आईस्क्रीम आहे का? हे आईस्क्रीम आहे,
Ice cream with cream.
Ice cream with cream. आणि हे काय आहे? कप केक. कप केक वरती स्ट्रॉबेरी आईस्क्रीम क्रीम आहे, स्ट्रॉबेरी क्रीम. ओके. फॉर मालवणी म्हणजे मालवणी स्पेशल, ज्यांना म्हणजे बोलतात ना की नॉनव्हेज लवर, जवळा पाव, वजरी प्लेट सगळं इथे अवेलेबल आहे. माझा सॅटर्डे आहे, नाहीतर मी नक्की ट्राय केलं असतं.
नक्कीच या ठिकाणी कोकणी महोत्सवामध्ये या सर्वांच्या वतीने करण्यात आलं.
तर फ्रेंड्स, कोकणी कोकण Jatra बोललं आणि मालवणी आयटम नाही आहे तर होऊच शकत नाही.
जवळपास 60,000 अधिक लोकांनी रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केलं.
तर तुम्ही बघत आहात इथे फिश थाली, भाकरी थाली, चिकन थाली, मटन थाली, प्रत्येक गोष्ट इथे अवेलेबल आहे.
सर्व रक्तदात्यांचे खूप खूप आभार. आणि पुन्हा एकदा आपण आलेल्या पाहुण्यांचा सुद्धा मान सन्मान करणार आहोत.
आणि खरंच आपल्या कोकण जत्रेमध्ये हे तर असलंच पाहिजे. ही तर स्पेशालिटी आहे कोकणी जत्राची आणि मालवणी जत्रेची, तर हे तर असलंच पाहिजे.
माजी नगरसेविका त्यांनी मुलांनी त्यांनी खूप मोलाचं या ठिकाणी सहकार्य केलं. त्यामुळे
सुरमई थाली, कोलबी थाली, पॉम्पलेट, प्रत्येकांचा स्पेशल पाणीपुरी स्टॉल तर इथे अवेलेबल आहेच. तर पाणीपुरी लवर तुम्ही डिसअपॉइंटमेंट होऊ नका, पाणीपुरी स्टॉलही इथे अवेलेबल आहे.
ओव्हर आणि शाखा प्रमुख प्रभाग क्रमांक 2 श्री भारत पवार साहेब या ठिकाणी उपस्थित झाले.
तर फ्रेंड्स, इथे रक्तदान शिबिरही आहे, चालू आहे. म्हणजे 5 तारखेला सकाळी 8 वाजता गोडदेव नाका जो गावदेवी मंदिर हॉल आहे तिथे रक्तदान शिबिर चालू आहे.
त्यांचं सुद्धा आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल. मी
तर तुम्हाला कोणाला इंटरेस्टेड असेल तर प्लीज गाईज रक्तदान नक्की करा.
दयानंद ओव्हर साहेबांना विनंती करतो की त्यांनी रंगमंचावरती यायचं आहे. आकी सातारकर संस्था Mira Bhayandar चे उपाध्यक्ष सन्माननीय दयानंद ओव्हळ आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आज इकडे होतं रक्तदान तर, आणि उद्या 5 तारीखला गावदेव मंदिर हॉलमध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलेली आहे.
त्याचप्रमाणे मी विनंती करतो की मध्यभागी आपण यायचं आहे. आमचे छायाचित्रकार आणि व्हिडिओग्राफर जे आहेत यांच्यासाठी हा सेंटर महत्वाचा आहे. गेले 3 दिवस झाले ही सर्व मंडळी या ठिकाणी आम्हाला कॅप्चर करण्याचा प्रयत्न करतायत आणि
खूप खूप शुभेच्छा देतो आणि ढवळ नीलमताईंना एक भरघोस मताने येणाऱ्या इलेक्शनमध्ये त्यांनी भरघोस मताने निवडून यावं अशी अपेक्षा करतो. नमस्कार.
महिलांचे डान्स प्रोग्राम पण आहे इथे आणि सुरू झालेले आहे. चांगली गोष्ट आहे की महिला पार्टिसिपेट करत आहे. महिलांचे नाही, लहान मुलांचेही इथे डान्स कॉम्पिटिशन आहे. चांगली गोष्ट आहे. आणि तुम्ही बघत आहात की पब्लिक, किती पब्लिक इथे जमा झाली आहे डान्स बघण्यासाठी. म्हणजे खरंच थंडीमध्ये आणि ह्या Jatra कॉम्बिनेशन खूप चांगलं आहे. तर मित्रांनो, मी इथे राऊंड मारत होती तेव्हा मी बघितलं की माझी स्कूल फ्रेंडनी इथे वडापावचा स्टॉल टाकला आहे. खूप चांगली गोष्ट आहे, मराठी माणसाने नक्कीच पुढे आलं पाहिजे. आणि माझी स्कूल फ्रेंड मला भेटलेली आहे आणि माझा फेवरेट वडापावचा स्टॉलच तिने टाकलेला आहे. जसं मी तुम्हाला बोललेली, आज माझा सॅटर्डे आहे, तर मी वडापाव तर नक्कीच खाऊ शकते, म्हणून मी वडापाव माझ्या स्कूल फ्रेंडच्या स्टॉलमधून खाणार आहे.
जोरदार टाळ्या या लहान कलाकारांसाठी.
जर तुम्ही पण इथे आलात तर वडापाव कट्टा नक्की व्हिजिट करा आणि मराठी माणसांना सपोर्ट करा.
मला वाटतं टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण की त्यांचं कौतुक जितकं होईल तेवढं कमी होईल.
चला, मी वडापाव ट्राय करते माझ्या स्कूल फ्रेंडकडून. ही आहे मीनाक्षी, ही माझी स्कूल फ्रेंड आहे आणि हिने हा स्टॉल टाकलेला आहे. खूप चांगली गोष्ट आहे. मला माहीत आहे की आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर माझे सगळे फ्रेंड्स इथे नक्कीच येणार आहेत. आणि इकडे मी माझ्या मैत्रिणीच्या स्टॉलमध्ये बघितले उलटा वडापाव. हे काहीतरी मी नवीन ऐकलं आहे, उलटा वडापाव. आणि मला वाटतं मी वडापाव आता स्किप करून उलटा वडापावच ट्राय करणार आहे.
क्या बात है, क्या बात है. जोरदार टाळ्या या सर्वांसाठी.
आणि हा आला आहे आता उलटा वडापाव. हा मी आता आपण नक्की उलटा वडापाव ट्राय करूया, काहीतरी नवीन ऐकलेलं आहे म्हणून.
सोलो म्हणता म्हणता ग्रुप डान्सच झाला या ठिकाणी, पण खूप सुंदर. आणि शेवटचं सादरीकरण ग्रुप डान्स आपल्या समोर घेऊन येत आहेत.
बघूया ह्याची टेस्ट कशी आहे, मी तुम्हाला नक्की कळवीन.
मी प्रियंकाजींना विनंती करेन की त्यांनी निकालाकडे कूच करायचं आहे, त्यांनी तयारी करायची आहे.
आणि तुम्ही इथे आलात तर उलटा वडापाव नक्कीच ट्राय करा. कांदा तू दे. बघायला तर मस्त वाटते आणि काहीतरी युनिकच वाटते उलटा वडापाव. टेस्ट करून मी सांगते तुम्हाला कसा आहे हा. गरम आहे, खूप गरम आहे. गरम गरम खायलाच मजा येते थंडीमध्ये.
काहीतरी डिफरंटच आहे आणि हिरवी चटणी बरोबर तर मस्तच लागत आहे. सांगा, तुम्हाला या उलटा वडापावची आयडिया कुठून आली?
ॲक्च्युली आम्ही इथं नाशिकला गेलेलो फिरायला, तर तिकडे आम्ही एका हातगाडीत बघितलेला, पण एकदम टेस्टी लागला. तर काहीतरी आम्हाला एक युनिक वाटला. मला रोजचा आपण खात होतो नॉर्मल वडापाव असतो, हा काहीतरी युनिक दिसतोय. आम्ही टेस्ट केला तर एकदम चांगला वाटला.
मग नाशिकची आयडिया तुम्ही इथे घेऊन आलाय, म्हणजे नाशिकची स्पेशालिटी आहे का ही?
हो, आपला मीरा नाशिकची स्पेशालिटी आहे.
चला, चांगली गोष्ट आहे. म्हणजे नाशिक वरून उलटा वडापाव इथे सीधा आलेला आहे आपल्या Mira Bhayandar मध्ये, तर नक्की ट्राय करा. तर चला फ्रेंड्स, मी तर पूर्ण Jatra एन्जॉय करून झाली आहे. वडापाव खाल्ला आहे, कुल्फी खाल्ली आहे, काय काय गेम पण ट्राय केला आहे. आणि मी फक्त आजवर थांबणार नाही आहे. मी जसं तुम्हाला बोलली, आज शनिवार होता तर मी खूप काही ट्राय करू नाही शकली, पण मी उद्या नक्की परत येणार आहे. संडे आहे आणि नॉनव्हेज डिश पण मी ट्राय करणार आहे आणि अजून गेम्स पण मी एन्जॉय करणार आहे. तर तुम्ही पण नक्की या जत्रेला आणि पूर्ण जत्रेचा एन्जॉय करा, कारण का कोकण Mela हा वर्षातून एकदाच लागतो आपल्या Mira Bhayandar मध्ये. तर मी तुम्हाला डेट्स, टायमिंग आणि कोणकोणते प्रोग्रामचा चार्ट तुम्हाला मी व्हिडिओमध्ये नक्की टाकीन, तर तुम्ही तो चेक करा आणि एकदा जत्रेला नक्की तुमच्या फॅमिलीबरोबर व्हिजिट करा आणि तुमचा एक्सपिरियन्स कसा होता तोही मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आणि अजून तुम्हाला इथे काय आवडलं आहे, इथे येऊन तुम्हाला कोणत्या गेममध्ये तुम्ही एन्जॉय केला आहे, काय शॉपिंग केली आहे, ते सगळं मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तर चला फ्रेंड्स, आणि हां, माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल अजूनपर्यंत तर प्लीज फ्रेंड्स माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हिलिंग जर्नीला सबस्क्राईब करा आणि आपण असेच ब्लॉग बनवत जाऊया आणि भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye bye, see soon.